Vasai पूर्वेकडील पोमण ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीज उभ्या राहत आहेत. यासाठी बांधकामे सुरू आहेत. मात्र अशा बांधकामांना घरपट्टी लावून देणे हे शासनाच्या नियमाप्रमाणे ग्रामपंचायतीचे काम आहे. मात्र काही पक्षांचे कार्यकर्ते ग्रामपंचायत अनधिकृत बांधकामांना चालना देत आहे असे सांगत प्रसार माध्यमांना बातम्या देत आहेत. हे चुकीचे आहे असे पोमण ग्रामपंचायतीचे सरपंच आत्माराम ठाकरे यांनी बोलताना सांगितले. पोमण ग्रामपंचायत हद्दीत अनधिकृत बांधकामाबाबत आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करतो. ग्रामसेवक रमाकांत चव्हाण यांच्या कारकिर्दीत अनेक विकास कामांना गती मिळाली आहे. स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या इंडस्ट्रीज ग्रामपंचायतीचे कररूपाने उत्पन्न वाढवित आहेत. मात्र कोणीही येऊन केवळ ग्रामपंचायतीला बदनाम करीत असेल तर येथील स्थानिक भूमिपुत्र पेटून उठेल असे पोमण तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष प्रकाश देवळीकर यांनी बोलताना सांगितले. याविषयी सरपंच आत्माराम ठाकरे यांनी आपले मत मांडले आहे, पाहूया.
सरपंच होऊन गेले दीड वर्ष मला ह्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून मी का कार्यरत आहे. आणि ह्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे कामं चाललेली आहेत ती कामं सुरळीत जे काही चाललेले आहेत ते आमच्या निदर्शनास आलेले आहेत. परंतु ह्या अगोदर जे वीस वर्ष पंधरा वीस वर्ष अगोदर ह्या ग्रामपंचायतमध्ये काम कामं झालेली आहेत, इंडस्ट्रीयल झालेले आहेत, चांगल्या प्रकारे बांधकामं करून तिथे आज कंपन्या उभ्या आहेत, चांगला रोजगार लोकांना भेटतो. आणि जे काय आता जे चर्चा होते अनधिकृत अनधिकृत बांधकाम अनधिकृत बांधकाम पोमण ग्रामपंचायतमध्ये, परंतु असं आमच्या काही निदर्शनास आले तेव्हा आम्ही हे वेळोवेळी आमच्या वरिष्ठांना कळवतो. आम्ही ग्रामसेवक आणि आम्ही एकत्र मिळून काम जेव्हा करतो तेव्हा आमच्या निदर्शनास असे काही मुद्दे येतात तेव्हा आम्ही हे वेळोवेळी आमच्या वरिष्ठांना आम्ही कळवतो. असं कुठल्याही प्रकारे गुरु गुरचरण जागा, सरकारी जागा किंवा काय असं बांधकाम झालेलं नाही. ते जे काय आहे ते स्वतःच्या मालकीच्या जागेच बांधकाम करतात आणि स्थानिक लोक हे बांधकाम करतात. आणि ह्या बांधकामामुळे जिथे इंडस्ट्रियल एरिया ही आहे आणि त्यामध्ये ज्या लोकांना रोजगार मिळतो, मग टेम्पो असेल, गरीब लोकं असतील, माथाडी कामगार असेल, अशा अनेक लोकांना हे रो रोजगार भेटतात. शिवाय आमचे काही गाववाल्यांचे छोटे छोटे धंदे असतील, टपरी असतील, चहाच्या टपरी असतील, हॉटेलं असतील, हे काही रोजगार आपल्या ग्रा ग्रामस्थांना भेटतात आणि चांगल्या प्रकारे आ आत्ता ह्या पोमण ग्रामपंचायतमध्ये इंडस्ट्री झालेले आहे. त्याच्यामुळे जे काय अनधिकृत बांधकाम असेल किंवा काय आम्ही वेळच्या वेळेला आम्ही ते आमच्या निदर्शनास आलं आहे तर आम्ही ते वरिष्ठांना आपण कळवतो. हे जे चाललेलं आहे ते चुकीचं चाललेलं आहे की ज्या रस्त्यासंदर्भात किंवा काय चांगल्या कामाबद्दल हे बोलत नाही. आज आज आमच्या या भागामध्ये मी आल्यापासून इथे लाय गावागावात लाईटची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे, चांगल्या पद्धतीने विकासात्मक कामं चाललेली आहे. मग रस्ते असतील, स्मशानभूमी असतील, आज पण तीन स्मशानभूमीची कामं ही चालू आहेत, विहिरीची कामं चालू आहेत. पाण्याच्या संदर्भात लोकांना टंचाई आहे, गावागावात टंचाई येते, त्या संदर्भात पाण्याची सुद्धा आपण व्यवस्था चांगल्या पद्धतीने करतोय. पाणीच नसेल तर आपण काय कर करतोय तर टँकरने सुद्धा आपण त्यांना पाणी पुरवठा करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीची चर चर्चा ही अनधिकृत बांधकाम अनधिकृत बांधकाम हे सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे बोगस सगळं चाललेलं आहे. त्याच्या अनुषंगाने मला एक सांगायचं आहे की हे चाललेलं आहे ते चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे आणि त्या त्याच्या संदर्भात कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर जर काय हे थांबत नसेल, आमची ही बदनामी आहे, ग्रामपंचायतची बदनामी आहे, ग्रामस्थांची बदनामी आहे आणि पूर्ण ह्या परिसरातल्या लोकांना जो कामधंदा मिळतो त्याच्यावर कुठेतरी आला बसला जातो. आणि म्हणून ह्या गोष्टीवर जर हे काय थांबलं नाही, हे अनधिकृत बांधकाम अनधिकृत बांधकाम हे जर काय थांबलं नाही तर आम्ही एनी टाईम कधीही आंदोलन आंदोलन करू हे आमची तया तयारी असेल. जे काय आमच्या ग्रामपंचायती हद्दीमध्ये बांधकामं जी होतात आणि त्या बांधकामामध्ये मग इमारत बांधकाम असेल, घर असेल, उद्योजक असेल किंवा त्या बांधकामांना घरपट्टी लावणं हे ग्रामपंचायतचं काम आहे. आणि ग्रा ग्रामपंचायतचं काम म्हणजे ग्रामपंचायतची उत्पन्न वाढीसाठी आपल्याला दुसरं साधन नाही आणि हा शासनाचा जी आर आहे.
पोमण ग्रामपंचायतीचा कारभार माननीय श्री सरपंच आत्माराम ठाकरे साहेब यांच्या कारकिर्दीपासून दीड वर्षापासून सुरू आहे. खूप उत्तम कारकिर्दीमध्ये कामकाज सुरू आहे आणि आमचं एक मतभाग्य आहे की आमच्या एरियाला इंडस्ट्री आली, आमच्या एरियाला मोठे उद्योग आले, त्याच्यामुळे आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना खूप रोजगार मिळालेला आहे. खूप महिला असतील, रोजगार चालू आहे, सर्वांना काम चालू आहे, कोणाचे टेम्पो चालू आहे, चहाची कॅन्टीन सुरू आहे. असे चांगले काम चालू असताना कोणीही एक बाहेरचा माणूस येऊन आमच्या ग्रामपंचायतच्या याच्यात धुडकूस घालून आणि आमचे उद्योगधंदे नष्ट करत असेल किंवा ते बाहेरगावी नेण्याचा प्रयत्न करीत असेल तर स्थानिक भूमिपुत्र पेटून उठेल व हे कधीच सहन केलं जाणार नाही. या आजच्या या आक्रोशाला त्यांना सामोरे जावे लागेल, अन्यथा खूप मोठ्या आंदोलनाची तयारी आम्ही ग्रामस्थ करत आहोत.
गेली दहा वर्षापासून आपल्या ग्रामपंचायत हद्दीत कारभार काही सुरळीत चालू होता, चालू आहे. पण आत्ता जे आत्ता येत्या दोन वर्षामध्ये आमची ग्रामपंचायतवरती ही आली, बॉडी आली, तेव्हापासूनच इथले काही स्थानिक पत्रकार किंवा स्थानिक नेते यांना यांच्या पोटात काय दुखतंय ते काय सांगू शकत नाही, पण त्यांना जेव्हा ग्रामपंचायतकडे येणारा रस्ता चिंचोटी ते पोमण ग्रामपंचायतपर्यंत येणारा रस्ता हा दिसत नाही, तेव्हा येताना त्यांच्या पोटात दुखत नाही का? फक्त त्यांना ग्र ग्रामस्थांच्या चांगलं चाललेलं कारभार, मा माझं म्हणणं एवढंच का यापुढे जर असंच चालू राहिलं तर आम्ही ग्रामस्थ म्हणून हे सहन करून घेणार नाही.